सर्वप्रथम या पथकांनी ती जी महिला होती तिची ओळख पटवली. महिलेची ओळख पटवल्यानंतर या संदर्भामध्ये आम्ही आतापर्यंत पाच आरोपितांना ताब्यात घेतलेलं आहे. या पाच आरोपितांमध्ये तीन पुरुष आणि दोन महिला आहेत. हे पाचही लोक या महिलेचे नातेवाईक असून यामध्ये महिलेचा पती, महिलेचा दीर, महिलेचा नंदोई, त्या नंदोईची आई आणि नंदोईची बहीण असे पाच आरोपी आतापर्यंत ताब्यात आहेत. आतापर्यंत झालेल्या तपासात एक घरगुती त्यांचे वाद होते. या वादातनं या महिलेची हत्या केली. हत्या करून तिचं जे प्रेत आहे ते प्रेत त्यांनी डिस्पोज करण्यासाठी, पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने पॅक करून ते बाहेर ठेवलं. या संदर्भामध्ये जो पुढील तपास आहे तो तपास पी आय खान यांच्याकडनं करण्यात येत आहे. जय
हिंदी में सर.
Sir, Hindi में सर.